Maharashtra तल्या राजकीय व्यक्तींबरोबरच आता दोन व्यक्तींची जी आहे ती Maharashtra तल्या दोन व्यक्ती जे आहेत ते लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेले आहेत. एक म्हणजे इंदुरीकर महाराज आणि दुसरे म्हणजे GautamiPatil. इंदुरीकर महाराज हे प्रबोधन करण्याचं काम करतायत, तर गौतमी पाटील या गावोगावी जाऊन मनोरंजनाच्या माध्यमातून लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेले आहेत. आपल्यासमोर गौतमीताई पाटील आहेत. ताई, ज्या पद्धतीनं आपली लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत चालली आहे, दुसरीकडे लावणी क्षेत्रातून आपल्यावर टीका टिप्पणी होत असताना आता कीर्तनकारांचं लक्ष देखील आपल्याकडे वळलंय. आपल्या थेट मांजरावरच ते येऊन पोहोचले. इंदुरीकर महाराजांनी असं म्हटलं आहे की 5,000 रुपये घेतले तर आमची चर्चा भरपूर होते, मात्र 3 लाखाला 3 लाख, 3 गाण्याला 3 लाख गौतमीताई घेतात. कसं पाहता ह्या वेगळ्या टिप्पणीकडे आपण?
ते महाराज आहेत, <laughs> त्यांच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही. मला फक्त प्रेक्षकांना एकच म्हणायचं आहे की एवढं मानधन नाही आहे तर महाराजांना <laughs> म्हणजे मी त्यांना नाही काही बोलत, फक्त एवढंच आहे की एवढं मानधन नाही आहे. त्यांचा काही गैरसमज झाला असेल, मी त्यांनाही काही बोलत नाही आहे, काही प्रॉब्लेम नाही ह्या बाबतीत. ह्या विषयावर मला एकही कानी मात्रा काहीही प्रॉब्लेम नाही. आज महाराजांचंच नाही म्हणत आहे मी, आज बरेच लोक खूप काही काही बोलतात की आज हिचं असं तिचं तसं किंवा ही हे घेती ते घेती. मला कोणाचा काहीही प्रॉब्लेम नाही. माझं मला माहिती आहे की मी काय घेते काय नाही आणि मी कशी आहे.
नाही, पण ज्या पद्धतीने महाराज जसं आपले कार्यक्रम असतात लोकप्रिय, तसं महाराजांचं देखील कार्यक्रम आहेत. हे गैरसमजाचं धुकं जे आहे ते पुढे वाढत जाता कामा नये. 3 गाण्याला 3 लाख हे म्हणजे वेगळा विषय चर्चेचा झाला. गौतमीताई एक नेमकं कार्यक्रमाला किती पैसे घेतात हा देखील अनेकांना उत्सुकता याची, काय सांगाल?
मी <laughs> ह्या बाबतीतली लहान आहे, मला <laughs>
नाही, पण हे प्रचार पुढे जाईल ना, 3 लाखाला 3 कार्यक्रम, ज्याला कार्यक्रम आणायचा आहे तो देखील तसा होईल ना.
नाही नाही, माझे कार्यक्रम जे आहेत, आयोजक कार्यक्रम घेतात ना, त्यांना माहितीच आहे की मी माझं मानधन काय आहे काय नाही. हे आता हे जास्तीच 3 लाख 4 गाणे 3 गाणे कसं होणार हो, आणि मला बोलवणार नाहीत लोक. <laughs>
निश्चितच आम्ही एवढं प्रबोधन करतो, मात्र आम्हाला कसलंही संरक्षण नाही, आम्हाला कसलंही देणं घेणं बघत नाहीत, मात्र यांच्या कार्यक्रमाला देखील मोठं संरक्षण दिलं जातं असं देखील निवृत्ती महाराज सांगतायत.
हा, ते प्रेक्षकांचं प्रेम आहे ना, म्हणून प्रेक्षक कार्यक्रमाला येतात, कार्यक्रम बघतात, एन्जॉय करतात. बाकी काय नाही आहे म्हणून गर्दी होते आणि तेवढं तर पाहिजेच ना. जर एवढी गर्दी होते तर साहजिक आहे मी सपोर्ट काहीतरी मागणारच ना मला.
नेमकं गौतमीताईंच्या कार्यक्रमातून किती जणांचं जे आहे ते संसार चालतात, किती जणांच्या जे आहे ते पुढे कारभार चालतो, काय सांगाल त्याविषयी?
आम्ही टोटल 11 मुली आहेत. परत आमचे म्हणजे बरेच सगळे कलाकार, म्हणजे आम्ही 20 लोकं तरी असू. ते सर्वांचं म्हणजे मी चालवते असं मी म्हणू नाही शकत, मी बोलणार नाही, पण एवढे सगळे लोक आम्ही सोबत काम करतो, बरेच वर्ष झालं काम करतोय. आत्ता म्हणजे सगळ्यांच्या समोर आलो आहे, पण आम्ही सगळे सोबत बरेच वर्ष झालं काम करतोय.
ज्या पद्धतीनं ठिकठिकाणी टीका टिप्पणी तर आपल्या चर्चेचा विषयच होतो, मात्र ज्या ठिकाणी चांगले देखील अनुभव येत असतील, कुठेतरी तिथनं उत्साह मिळतो, जिद्द मिळते. काही मागच्या घटना घडामोडी आपण त्याच्यावर भाष्य करणार नाही, मात्र त्या जिद्दीनं देखील पुन्हा तुम्ही त्या उमेदीनं पुढे आलात. त्या ज्या अपप्रवृत्तीचे लोक आहेत अशांना देखील असे जे कृत्य करतात अशांना काय असेल आपला सल्ला?
त्या बाबतीत नाही काय बोलत, फक्त एकच बोलते, आज उभी राहिली आहे ना तर ते प्रेक्षकांमुळं राहिली आहे. आज ज्यांनी मला एवढं प्रेम दिलं आहे अख्ख्या Maharashtra ने, मला अजिबात काही गोष्टी जाणून दिल्या नाहीत त्यांनी. मी आज उभी आहे परत तर त्यांच्यामुळंच आहे, बाकी काही नाही.
निश्चितच ज्या प्रेक्षकामुळेच मला प्रेम दिलं होतं त्याच प्रेक्षकामुळे मी पुन्हा एकदा जिद्दीनं जे आहे ते समोर येते Maharashtra च्या, असं GautamiPatil आपल्याला सांगताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन शेखर मेहत्रे, मी संदीप शिंदे, TV9 Marathi, Madha, Solapur.